Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या निवडणुका येत्या 2 महिन्यामध्ये लागू शकतात, परंतु त्याआधीच राजकीय वातावरण पेटल्याचं पाहायला मिळालेलं आहे. बहुजन विकास आघाडी आणि भाजप सामने सामने आलेलं आहे. बहुजन विकास आघाडीचे माजी महापौर Rupesh Jadhav आणि भाजपचे काही कार्यकर्ते समोरासमोर आले आणि त्यांच्यामध्ये हमरातुमरी झाली. आज दुपारी 1च्या सुमारास ही घटना घडली आणि निमित्त होतं आचोळ्याचं हॉस्पिटल. नालासोपारा पूर्वेकडे आचोळे येथील आरक्षण क्रमांक 455चा सर्वे नंबर 6 येथे प्रस्तावित रुग्णालयाच्या कामाच्या सर्वेक्षणासाठी आज दुपारी 1च्या सुमारास नालासोपाराचे आमदार राजन नाईक आणि त्यांचे पदाधिकारी तिथे आले होते आणि त्याच वेळेला वसई विरार महानगरपालिकेचे उपायुक्त अजित मुठे हे देखील आले होते. त्याचवेळी बहुजन विकास आघाडीचे माजी महापौर Rupesh Jadhav हे देखील तिकडे पोहोचले आणि भाजपचे पदाधिकारी आणि दोघांमध्ये वाद झाला आणि बाचाबाची झाली. फक्त दोघांमध्ये मारामारी व्हायची बाकी होती. त्यावेळी आमदार राजन नाईक हे देखील उपस्थित होते आणि ह्या घटनेची माहिती Rupesh Jadhav यांना विचारलं असता त्यांनी सांगितलंय की हॉस्पिटलच्या जागेच्या पाहणीकरता आले असता ते माझ्या घरासाठी राखून ठेवण्यात आलेल्या जागेवर असलेले गॅरेज आणि चिकन शॉप तोडण्याची मागणी भाजपाचे कार्यकर्ते अशोक शेळके करत होते. त्यावर उपायुक्त मुठे यांची बदली करण्याची देखील त्यांनी धमकी दिल्याचं त्यांनी सांगितलंय आणि माझ्याशी हुज्जत घातल्याने धक्काबुक्की झाल्याचं Rupesh Jadhav यांनी सांगितलंय. तर अशोक शेळके यांचा आरोप म्हणणं असं आहे की Rupesh Jadhav हे वसई विरारचे महापौर होते, त्यांच्या घर बांधण्यासाठी जमिनीवर अनधिकृत बांधकामे कशी, आम्ही हॉस्पिटलच्या जागेची पाहणी करण्यासाठी तिथे गेलो होतो, यांचा नेहमी हॉस्पिटलला विरोध होता आणि ते हॉस्पिटल होऊ द्यायचं नाही आणि निवडणूक हरल्यामुळे बहुजन विकास आघाडी रडीचा डाव करत असल्याचं आरोप भाजपाने केलेला आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये बहुजन विकास आघाडी आणि भाजप यांचं वातावरण राजकीय तापल्याचं दिसून येत आहे. आज जी मोठी बाचाबाची झाली, फक्त यांच्यामध्ये मारामारी व्हायची बाकी होती, एखाद्या पिक्चर स्टाईलमध्ये यांच्यामध्ये धक्काबुक्की झाली होती. कशा प्रकारे हे चित्र होतं आपण पुन्हा एकदा पाहूया.